श्री दिर्बादेवी प्रसन्न. मी गणेश मामगडी, मामगडी विवाह मंडळाचा संपादक. ही कणकवलीची शाखा आहे सिंधुदुर्गातील. आज आम्ही आपल्यासाठी सिंधुदुर्गातील तीन वर मुलांची स्थळे घेऊन येत आहोत. मॅट्री I D number आहे P G D zero one eight nine. हा मुलगा नाईन्टीन एटी नाईनचा आहे. पाच फूट आठ इंच, सावळा वर्ण, मजबूत बांधा, बारावी शिक्षण आहे. मुलगा राहायला मालवण येथे. मुलाचा व्यवसाय आहे टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा आणि वार्षिक उत्पन्न साडेपाच लाखाचे आहे. मुलाच्या घरी त्याचे वडील, आई आणि एक भाऊ. मुलाचा मामा कुडाळ येथील आहे. मुलाची रास कन्या रास, चित्रा नक्षत्र आणि मुलाच्या अपेक्षा आहे सुसंस्कृत, मनमिळाऊ आणि घर सांभाळणारी मुलगी असावी. आता आम्ही दुसऱ्या मुलाची माहिती देत आहोत. मॅट्री I D number आहे K R M two three eight six. मुलाची हाईट आहे सहा फूट. मुलगा शहाऐंशीचा आहे, सावळा. मुलाच्या घरी आई, वडील नाही, वडील नाही आहेत, आई, एक भाऊ, तीन बहिणी. तीन बहिणी, तिघांची लग्न झाली, एक बाकी आहे. मुलगा मुलाचे शिक्षण बी ए झालं आहे, G D S B A केलं आहे त्यांनी बारावीनंतर आणि एका संस्थेमध्ये तो सर्व्हिस करतो. एक वीस हजार पगार आहे, सचिव म्हणून एक वीस हजार त्याला पगार आहे. मुलाचे गाव आहे मालवण आणि मामाही मालवणमधला आहे. मुलाची रास आहे मिथुन रास, आर्द्र नक्षत्र आणि मुलाची अपेक्षा आहे सुस्वभावी आणि मनमिळाऊ मुलगी असावी. मुलाचे वडील नाही आहेत. मुलाचा मॅट्री I D number तुम्हाला सांगितला, K R M two three eight six. आता आम्ही तिसऱ्या मुलाची माहिती देत आहोत. मुलाचा मॅट्री I D number आहे S A K two seven eight seven. मुलगा पाच फूट सात इंच आहे, गोरावर्ण, मध्यम बांधा. मुलगा बारावी केलं आहे ॲग्रिकल्चरमध्ये आणि मुलाचं प्रायव्हेट कंपनीमध्ये ॲज अ मॅनेजर कुडाळमध्ये आहे जॉबला. हे चाळीस हजार पगार आहे. मुलाच्या घरी वडील वडील दोन बहिणी, विवाहित. मुलाचे गाव आहे कुडाळ आणि मु मुला मुलाचे मामाही कुडाळ साईडचाच आहे. मुलाची अपेक्षा आहे मुलगी बारावीपर्यंत चालेल, दहावी बारावी चालेल, नोकरी चालेल किंवा नोकरी नसली तरी चालेल चालेल गावी राहणारी राहण्याची तयारी असली पाहिजे. अशी या तिन्ही मुलांच्या काही अपेक्षा आहे छोट्या मोठ्या. ही सर्व आपल्या सिंधुदुर्गातील मुले आहेत आणि या मुलांमध्ये जर कोणी इंटरेस्टेड असाल, सिंधुदुर्गातील वेल मुलं आहेत चांगली आणि आपण जर कोणी इंटरेस्टेड असाल तर आमच्याशी संपर्क साधू शकता. हा जर व्हिडिओ आपण प्रथमच पाहत असाल तर या व्हिडिओला सबस्क्राईब जरूर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि मुलींनो, आमच्याकडे यंदाच्या वर्षीही मुलींची नाव नोंदणी निशुल्क आहे, तर नाव नोंदणी करण्या करायला जरूर या. आणि अशी बरीचशी स्थळे आमच्याकडे आहेत. ही सर्व स्थळे मराठा आणि भंडारी समाजाची आहेत, याची नोंद घ्यावी. वैश्यवाणी समाजाचाही यात आहे मुलगा. तर आपण भेटू पुन्हा नवीन व्हिडिओत नवीन स्थळासोबत. धन्यवाद.